नमस्कार, SD किचनमध्ये मी शिल्पा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. गरमागरम वडापावसोबत सिक्रेट चटणी खायला सर्वांनाच आवडते, तर ती सिक्रेट चटणी आणि गरमागरम वडापाव आपण इथे तयार करायला घेऊया. त्यासाठी सर्वप्रथम बेसन पिठाचं मिश्रण आपण बनवून घेतलेलं आहे. त्यामध्ये 2 वाटी बेसन पीठ, चवीनुसार मीठ, चवीनुसार आपल्या लाल तिखट, चिमूटभर सोडा आणि चिमूटभर हळद टाकलेली आहे. थोडंसं जिरे आणि ओवा आपण इथे टाकून व्यवस्थित मिश्रण मिक्स करून साईडला ठेवलं. त्यानंतर आता आपण वडे बनवण्याची चटणी बनवूया बटाट्याची. तर त्यासाठी इथे 5 ते 6 बटाटे घेतलेले आहे. त्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि धण्याची पेस्ट टाकलेली आहे. त्यामध्ये परत आपण चिमूटभर हळद टाकून आपल्या आवडीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर आपण इथे टाकून घेतली. व्यवस्थित मिक्स करून आपल्याला इथे आपल्या आवडीनुसार छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर इथे सर्व गोळे मी तयार करून घेतलेले आहे. आता हे गोळे आपण आता साईडला ठेवून घेऊया आणि एक साईडला तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला सिक्रेट चटणी बनवायची. तर त्यासाठी बेसन पिठाचं जे मिश्रण होतं ते मी इथे चमच्याने संपूर्ण टाकून घेतलेलं आहे थोडं थोडं. इथे संपूर्ण मिश्रण टाकून घेतल्यानंतर आपल्याला मंद आचेवर हे मिश्रण लालसर होईपर्यंत तळू द्यायचं आहे. आता हे मिश्रण तळून झालेलं आहे. तर आता हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. 5 ते 6 लसूण पाकळ्या, अर्धी वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्या आवडीनुसार लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकून मिक्सरला बारीक वाटून घेतलं. आपली चटणी तयार झालेली आहे. आता जे गोळे आपण बटाट्या चटणीचे बनवलेले होते ते बेसन पिठामध्ये बुडवून आपल्याला छोटे छोटे वडे तळून घ्यायचे आहेत. तर इथे संपूर्ण वडे मी टाकून घेतलेले आहे. छान लालसर होईपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे. मंद आचेवर आपण हे वडे तळून घेतलेले आहे. मस्त आपले वडे तयार झालेले आहेत. चला मग आता गरमागरम खायला घेऊया. त्यासाठी इथे मी एक पाव घेतलेला आहे. त्यामध्ये आता आपल्याला हिरवी चटणी टाकून घ्यायची. इथे मी पुदिना आणि कोथिंबीर दोन्हीचं मिक्स अशी चटणी बनवलेली आहे हिरवी. तर ही चटणी टाकल्यानंतर आपण बनवलेली सिक्रेट चटणी आपण त्यावर टाकूया आणि एक वडा आपण ठेवणार आहोत. दोन्ही साईडला आपल्याला चटणी लावून सिक्रेट चटणी टाकून घ्यायची आहे. इथे मस्त अशी हिरवी मिरचीसोबत आपला गरमागरम वडापाव तयार आहे. चला मग माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्हीही बनवून बघा सिक्रेट चटणीसोबत गरमागरम वडापाव. पावसाळ्यामध्ये असो किंवा इतर वेळेस वडापाव म्हटलं की सर्वांच्याच तोंडाला पाणी सुटते.